मी सगळ्यांना आत टाकेन, I A S अधिकारी पूजा खेडकरच्या आईकडून पोलिसांना आणि माध्यमांना दमदाटी. I A S Pooja Khedkar प्रकरण पुण्यात सध्या गाजत आहे. तिच्या आईनं पोलिसांना आणि माध्यमांना दमदाटी केल्याचा धक्कादायक प्रकार झालाय. पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर या माध्यमांच्या कॅमेऱ्यांवर धावून आल्यात. यावेळी मी सगळ्यांना आत टाकेल अशा भाषेत त्यांनी पोलिसांना आणि माध्यमांना दमदाटी केली आहे. पूजा खेडकर यांनी पुण्यात ट्रेनिंगच्या दरम्यान खासगी गाडीवर महाराष्ट्र शासनाची नेमप्लेट लावली होती. तसेच त्यांनी लाल दिवाही लावला होता. त्यामुळे पुणे पोलिसांनी एकवीस हजार रुपयांचा दंड केला होता. पुणे वाहतूक पोलीस नोटीस घेऊन पूजा खेडकरच्या घरी आले. पोलिसांकडून पूजा खेडकरच्या घरच्यांना दरवाजा उघडा म्हणून आवाज दिला जातो. पूजा खेडकरच्या घरच्यांकडून कोणताही प्रतिसाद दिला जात नाही. नातेवाईकांना व्हॉट्सअपद्वारे नोटीस पाठवण्यात आली आहे. कठोर कारवाई करण्यात येणार.
बर.
सर, कोणाच्या
आतमध्ये असं चुकीचं आहे.
दुसऱ्याच्या घरात जाणं.
दुसऱ्याच्या घरामध्ये जाणं विदाऊट परमिशन.
मग त्यांना नोटीस पाठवून आपण करू शकतो ना.
तुम्ही परमे संपर्क केला का?
हा ते साहेब करू शकतो कोर्ट.
संपर्क केला होता का त्यांच्या घरातल्या कोणाशी?
नाही, संपर्क नाही आला, स्विच ऑफ फोन
आता रितसर त्यांना कायदेशीर नोटीस देऊन मग पुढची कारवाई होणार.
हो.
आता घरामध्ये कोणीच नाहीये का? कोण आहे? तुम्ही काय बघितलंय का, का कोण आहे का घरात?
नाही, घरामध्ये मला वाटतं कोणी नाही आहे आणि पूर्ण दरवाजा लावलेला आहे.
हा. अच्छा.
त्याच्यामुळे जेव्हा आम्हाला कोणी भेटेल तेव्हा आम्ही आत जाऊ, गाडी पाहू, व्हेरीफाय करू, कुठल्या कुठल्या नियमांचा भंग झाला ते पाहू, त्यानंतर कारवाई करू.
वर कर ना एक. ठीक आहे, चालेल.
Thank you.